नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
लाल बावटा पालघर जिल्हा वाहतूक चालक मालक संघटनेच्या शाखेचे आमदार निकोले यांच्या हस्ते उद्घाटन. ग्रामीण भागातून उपजीविका आणि जीवनावश्यक सामान व इतर घटकांसाठी लोकांचा तालुका ठिकाणी तसेच शहरी भागाकडे वर्दळ वाढलेली असून त्यांची येण्या जाण्यासाठी प्रवासी वाहनांची म्हणजेच जीप, टॅक्सी, रिक्षा यांचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलेला असून त्या चालक मालक वाहतूक व त्या दरम्यान येणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी संघटित होऊन न्याय मिळण्याच्या उद्देशाने कासा ते तलावली दरम्यान वाहतूक करणाऱ्या सर्व वाहक चालक मालकांची या संघटनेमध्ये तलावली येथे शाखेचे बॅनर उद्घाटन डहाणू विधानसभा आमदार निकोले यांच्या हस्ते करण्यात आले असून यावेळी प्रसारमाध्यमांना सांगितले की वाढत्या बेज बेरोजगारीमुळे शिकलेल्या तरुणांनाही एक रोजगाराची संधी असून यासाठी वाहन परवानाधारक तसेच काही प्रायव्हेट वाहन चालक मालक यांना एकत्रित येऊन या संघटनेच्या माध्यमातून येणाऱ्या संकटांना सामोरे जाणे व त्यातून मार्ग काढणे तसेच त्यांची मदत करून ग्रामीण तरुणांना हा रोजगार टिकावा या प्रामाणिक उद्देशाने संघटना मदत करणार असून या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत या चालक मालकांचे प्रश्न सोडवण्यात येतील ते सांगून चालक मालकांनी वाहनाच्या संदर्भातील कायदे व नियम पाळणे आवश्यक आहे असे सांगण्यात आले. या उद्घाटनाच्या वेळेस आमदारांच्या जोडीला कॉम्रेड चंद्रकांत घोरखणा, कॉम्रेड किरण गहला व इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष सत्यवान पाटील, उपाध्यक्ष म्हणून नरेश बसवत व सचिवपदी रईस शेख यांची निवड करण्यात आली. पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॅमेरामॅन अनिल फसाळेच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.
ते अ, तलावलीपर्यंत जे काही चालक मालक आज अ, या मार्गावर जे चालत आहेत, खरं म्हणजे आपण अ, या लालबावटा ठाणे जिल्हा चालक मालक वाहतूक संघटनेचे आपण सभा सभा सभासद झालेले आहात. खरं तर आपण अ, हे पाऊल लवकर उचलायला पाहिजे होतं, परंतु हे पाऊल उचलण्यामध्ये आपल्याला उशीर झाला. आम्हाला माहिती आहे बऱ्यापैकी की कधीही संकट आल्याशिवाय आपण जागू जागे होत नाही, तर ती भूमिका आज आपण घेतलेली आहे, योग्य आहे. चालक मालक वाहतूक संघटना ही अखिल भारतीय ट्रेड युनियनशी अ, संघटित संबंधित आहे. आपण त्या बोर्डावर लिहिलेलं आहे, संलग्न आहे असं. आणि चालक मालक वाहतूक संघटना किंवा कामगार संघटना हे जे काय आपले प्रश्न असतात त्याच्यावर ही संघर्ष करत असते. देशामध्ये पेट्रोल आणि डिझेलचे खूप भाव वाढत आहेत, दिवसेंदिवस वाढत आहेत.
भाडं जेवढंच्या तेवढंच आहे, भाडं काय वाढत नाही. भाडं जर वाढवलं तर प्रवासी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतात की तुम्ही भाडं कसं काय वाढवलं. परंतु पेट्रोल डिझेलच्या ह्या रोज किमती वाढत आहेत. शेवटी रोजगार नसल्यामुळे आज आपल्यामध्ये बरेचसे चालक मालक जे आहेत, म्हणजे चालकही असेल, त्या गाडीचा मालकही असेल, हे चांगले आज शिकलेले आहेत, बी ए बी कॉम झालेले आहेत, बारावी झालेले आहेत, असे चांगले सुशिक्षित, परंतु रोजगार मिळत नसल्याने आज आपल्याला ही गाडी चालवावी लागते आणि त्या गाडीवरच आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह आपण करत असतो. रोजच्या रोज आपल्याला ज्या काही अडचणी येतात त्या पोलीस पोलीस स्टेशनचे जे पोलीस असतात, मला वाटतं तुमचे हे हप्ते बांधले असतील, तुम्ही बोलणार नाही तरी पण मला माहिती आहे, कारण संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये चालक मालक वाहतूक संघटना ही आपली मला वाटतं खूप मोठ्या संख्येने सभासद झालेली अशी मोठी संघटना आहे. तलासरीमध्ये पूर्णतः चालक मालक आहेत हे आपल्या वाहतूक चालक मालकाच्या झेंड्याखाली आहेत. डहाणूमध्ये सर्व चालक मालक जे आहेत सर्व लाईनचे ते आपल्या झेंड्याखाली संघटित आहेत. वानगावमध्ये आहेत, बोईसरमध्ये आहेत आणि आता आपण विक्रमगड जव्हार ह्या भागामध्ये सुद्धा आपण ही आज संघटनेचे सभासद झालेले आहात. पोलीस स्टेशनचे असेल तर आम्ही पोलिसांना सांगू का हे हप्ते हप्ते वगैरे हे सर्व बंद केले पाहिजे. परंतु जसं किरणने सांगितलं, जसं चंद्रकांतने सांगितलं की गाडीचं जे काही डॉक्युमेंट्स आहेत, परमिट नाही आपण सांगत, कारण कसं आहे परमिट हे शासनाने दिलं पाहिजे आपल्याला, ते देत नाहीत. मग तुम्ही परमिट नाही दिलं तर मग आम्ही आमच्या घरची रोजीरोटी चालवायची नाही का, बरोबर की नाही? परंतु तुमचं जे लायसन्स असेल किंवा तुमचं जे काय म्हणतात पी ओ सी वगैरे असे जे काय असेल, हा इन्शुरन्स वगैरे जे असेल हे आपण ठेवले पाहिजे. तुमच्या अडचणी माझ्यासमोर असे आता तुम्ही ज्या आणल्या की काही लोकांनी थ्री व्हीलर छोट्या गाड्या घेतल्या, त्यांना परमिट मिळालेलं आहे, पण त्यांना परमिट मिळाल्यामधून आता तुम्ही बंद करायचे असं आहे का? असं नाही आहे. कारण बेरोजगार आहेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी वाढते आहे, गाड्या ह्या येतील जातील, परंतु आपण सर्वांनी एकत्र राहून त्याचं कुठेतरी नियोजन केलं पाहिजे की बाबा ही गाडी जव्हारपर्यंत चालते, छोटी रिक्षा कुठपर्यंत चालते, असं कुठेतरी नियोजन केलं पाहिजे. परंतु असं एकमेकावर एकमेकाशी वाद घालून आपला काही मार्ग सुटणार नाही. तर यापुढे सर्व चालक मालकाने एकत्र राहिलं पाहिजे. कोणावर अडचण आली तर आपण त्याच्या मदतीसाठी धावलो पाहिजे. समजा तुमच्यामध्ये वाद होत असेल तर तुम्ही कोणताही कायदा हातामध्ये न घेता तुम्ही युनियनला कळवलं पाहिजे की अशा अशा प्रकारच्या आमच्यावर अडचणी येतात किंवा असे असे प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर आपण जे समोरचे जे आपल्याशी आता थोडेफार वाद घालत बसलेले आहेत तर त्यांना पण आपण एकत्र आणूया, त्यांची समजूत घालूया आणि तुमच्या एक व्यवस्थितपणे हे चालक मालकांची युनियन आहे ती चालेल. आर टी ओचं जर असेल तर आर टी ओला पण आपण सांगूया, त्यांनाही बोलून आपण पत्र देऊया की चारोटी म्हणजे कासा ते तलावलीपर्यंत हे आमचे सर्व चालक मालक आमच्या युनियनचे सभासद झालेले आहेत आणि त्यांची कोणतीही अडचण असेल किंवा त्यांच्या तक्रारी असेल तर युनियनच्या पदाधिकाऱ्याशी तुम्ही संपर्क साधला पाहिजे. त्या चालकांना किंवा मालकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होईल नाही याची दखल ही आपली युनियन घेईल. आणि जेव्हा प्रवासी आपल्या गाडीमध्ये बसतो तर प्रवासी हा आपला एक प्रकारचा देवच असतो, तर त्या प्रवाशाशी आपण कशा पद्धतीने त्याच्याशी आपण आपली वागणूक दिली पाहिजे तर ते आपण सर्वांनी व्यवस्थितपणे एक माणुसकीच्या नात्याने त्याला हँडल केलं पाहिजे. कधी कधी आपल्यामध्ये पण असं असतं की चालक मालकांची युनियन झाली का जे कमिटीवर आहेत, आता आहेत ते सत्यवान पाटील आहेत, नरेश बसवत आहेत, रईस शेख आहेत, धर्मेंद्र पांडे, शांताराम मोवळे, सुरेश बीज हे आपले जे पदाधिकारी आहेत त्यांना पण माझी विनंती आहे की आपण लीडर न समजता आपण सामान्य आहोत, कॉमन आहोत, अशा पद्धतीनेच आपण प्रवाशांशी राहिलं पाहिजे. कारण की असं कधी कधी लिडरशिपमध्ये आलो की आपण थोडीशी हवा घेतो, आपण थोडं फुगतो, तर तसं होता कामा नये. हां तसं हां तसं होता कामा नये. आपण सर्वांशी एक समंजसपणाने वागलं पाहिजे. प्रवाशाला खूप आदर दिला पाहिजे, त्याचा सन्मान केला पाहिजे, त्याला मानाने घेतलं पाहिजे गाडीमध्ये. बाबा कुठे जाणार आहेस? कधी कधी अशी एखादी वेळ प्रवासावर असतं की त्याच्याकडे पैसे नसतात, तर त्यावेळेस पण आपण समजून आपलं थोडंसं हृदय मोठं करून आपण समजून घेतलं पाहिजे आणि त्याला आपण आज सांगू शकतो, बाबा ठीक आहे आज पैसे नसतील तर उद्या कधी आलास तर ते पैसे तू एक माणुसकीच्या नात्याने दिले पाहिजे. तर अशा वेळेस आपण त्या प्रवाशांना सुद्धा मदत केली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण सर्वांनी एकत्रितपणे एक आपली पूर्ण पालघर जिल्ह्याची चालक मालक संघटनेचे जेवढे पण पदाधिकारी पदाधिकारी आहेत त्यांची बैठक जेव्हा तलासरीला बोलवली जाईल तुम्ही तुम तेव्हा तुमचे पदाधिकारी येतील आणि सर्व जिल्ह्यातले जेवढे पण आपण जुळलेले आहोत त्यांच्याशी तुमची ओळख होईल. कधी तुम्ही पालघरमध्ये गेलात, कधी तलासरीमध्ये गेलात, कारण कसं एखाद्या भागाची गाडी गेली का मग आपले युनियनवाले धावतात, अरे कसा काय तू भरतो, असं कधी कधी होत असतं. तर ते तुमच्याकडे कार्ड वगैरे ते तुम्हाला दिलं जाईल, तुमच्या गाडीला तो लोगो दिला जाईल, तो जर तुम्ही घेऊन त्या भागामध्ये गाडी कधी गेलात तर तिकडचे युनियनचे पदाधिकारी आहेत ते तुम्हाला सहकार्य करतील. आणि तुम्हाला पुन्हा सांगतो की पोलिसांची तर काय आपण दादागिरी काय सहन करणारच नाही, कारण की पोलिसांचं फार असतं ना, हा कुठेतरी नाक्यावर उभं राहायचं, गपचूप असा हात काढायचा, ते तसं आपण त्यांना सांगू का हे चालणार नाही, कारण की जेमतेम आम्ही पण कसं तरी आमचं घर चालवतो, तर हे काय तुम्हाला महिना वगैरे आम्ही देणार नाही, परंतु लायसन्स आणि तुम्ही काय सांगितलं इन्शुरन्स, ह्या दोन तीन गोष्टी हे डॉक्युमेंट्स आपल्याकडे असलं पाहिजे. परमिट हे सरकारचे काम आहे, त्यांनी द्यावं. आमच्या इकोवर परमिट द्या, आमच्या मॅजिकवर द्या, आम्ही घ्यायला तयार आहोत, बरोबर की नाही? तर ते आपण करूया. आणि जेव्हा जेव्हा पेट्रोल डिझेलचा भाव वाढेल तेव्हा रस्त्यावर उतरून जे सरकार असेल, म्हणजे आज युतीचे असेल, उद्या कोणाचे येईल, पण जो जो पेट्रोल डिझेलचा भाव वाढेल त्याच्या विरोधात.